चाकण येथील ग्रामीण रुग्णालय 3 दिवसांपासून अंधारात आहे. या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय इमारतीचे काम करत असताना ठेकेदार व सार्वजनिक बांधकाम यांनी विद्यमान रुग्णालय सुस्थितीत राहावे म्हणून काहीही नियोजन केले नाही. येथील बाह्य रुग्ण विभाग आणि अतिदक्षता विभाग देखील अंधारात आहे. वीज पुरवठा सुरळीत नसल्याने एक्स-रे व अन्य सुविधा देखील ठप्प आहेत. त्याबाबत ठेकेदार, अभियंता आणि वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सचिन कांबळे यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी काय सांगितलंय जाणून घेऊया.
बरं, आता मला एक सांगा, तुम्ही आता काय केलेली व्यवस्था, काय केलेली लाईटची?
ते वॉटरप्रूफिंगसाठी
आता इथं लाईट नाही अतिदक्षता विभागामध्ये, काय केले?
आपण त्यांना सेपरेट लाईट दिलेली आहे ना.
आता 3 दिवस झाले तिथं लाईट नाहीये.
3 दिवस नाही साहेब, आता परवाच मी रात्री यांना फोटो टाकलेत, नवीन लाईट दिलेली. आपण जेव्हा लाईट बंद पडलेली तेव्हा.
मग आता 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 लाईट नाहीये तिथं.
आता तिकडे MSCBचा प्रॉब्लेम होता तिकडच्या याच्यामध्ये, तिकडे मीटरला ट्रान्सफॉर्मरला, तिथून आपण लाईट देतो.
आता ही लाईट कधी चालू होईल इथं, काय वाटतंय?
थोड्या वेळात, 1 तासात 1.5 तासात होऊन जाईल.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन कांबळे, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय चाकण. सध्या 100 बेड रुग्णालयाचं काम चालू असल्यामुळे बांधकामामुळे बऱ्याच अडचणी येत आहेत. त्यामध्ये परिसरामध्ये पडलेला राडारोडा, त्यामुळे अस्वच्छतेचं साम्राज्य पसरलेलं आहे. तरी संबंधित व्यक्तीला आम्ही लेखी कळवलेलं आहे, मागणीपत्र दिलेलं आहे. तरी ग्रामीण रुग्णालय चाकण याचे काम चालू असल्यामुळे त्यात अडचणी येऊ देऊ नये हे मी सगळ्यांना आवाहन करतो. कृपया आम्हाला किंवा कर्मचाऱ्यांना त्रास होईल, बांधकामामुळे येणाऱ्या अडचणी येऊ देऊ नयेत. पर्यायी व्यवस्था झाल्यानंतरच बांधकामाची तोडफोड व्हावी ही सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. स्पेसिफिकली सार्वजनिक बांधकाम विभागाने याच्यामध्ये लक्ष देऊन कर्मचाऱ्यांसाठी वेगळा रस्ता जेणेकरून जाण्या येण्याकरता नियोजन व्हावे आणि स्वच्छता राहावी. बांधकामामुळे कुठलीही अडचण येऊन आपल्या रेग्युलर चाललेल्या कामाला, पेशंटला अडथळा येऊ नये या प्रकारची सोय करून मिळावी. शहरामध्ये बांधकामामुळे होणाऱ्या अडचणीमध्ये वारंवार लाईट जाण्याचं प्रमाण फार वाढलेलं आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये परमनंट सोल्युशन काढून पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून लाईटच्या अभावी पेशंटची गैरसोय होऊ नये, ही पण नम्र विनंती आहे.